नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कोथिंबीर वडी बनवण्याची थोडीशी वेगळी पद्धत पाहणार आहोत, पण या पद्धतीने बनवलेली कोथिंबीर वडी खमंग कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशी बनते. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी एवढी कोथिंबीर स्वच्छ निवडून ती स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली. धुतल्यानंतर त्यातलं पाणी निथळण्यासाठी साधारण दोन तास ठेवलं होतं. आता इथे पाणी निथळल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. कोथ कोथिंबीर निवडत असताना इथे मी कोथिंबीरच्या थोडासा देठांचा जो भाग असतो तो सुद्धा ह्यामध्ये घेतलेला आहे. इथे मी एकदम बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतल्यानंतर ही एका वाटीने मोजून घेतलेली आहे, कपाने किंवा वाटीने आपण मोजून घेऊ शकता. आता इथे मी मोजून घेतल्यानंतर दोन वाटी एवढी कोथिंबीर झालेली आहे. तर हे थोडंसं बाजूला ठेवून देऊ आणि एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं घेतलेले आहे. जाडसर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं बाजूला ठेवून देऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. दोन वाटी कोथिंबीर आपली आहे, त्यासाठी एक वाटी एवढं बेसन घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने पाणीसुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं. तर एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्धं पाणी टाकून एकदा फिरवून घेतलं मिक्सरला. तर पुन्हा जे अर्धं पाणी राहिलं होतं ते सुद्धा आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हे जे बेसनाचं बॅटर आहे ते तयार होतं. ह्यामध्ये एकही गाठ राहत नाही. आता आपण कोथिंबीर वडी बनवायला घेऊ. तर कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकलं, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकायचे. मीडियम फ्लेमवरती छान परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ टाकायचे. आता ह्यामध्ये काही मसाले टाकू. चवीनुसार मीठ, लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. ही सर्व मसाले एक मिनिटभर आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचेत. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची. तर जसं जसं आपण ही कोथिंबीर परतत जाऊ तसं तसं ह्या कोथिंबीरचा क्वांटिटी इथे कमी व्हायला दिसते. तर इथे तुम्ही पाहू शकता अर्धी क्वांटिटी झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे बेसनाचं ते टाकायचे. तर बेसनाचं मिश्रण टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे मिक्स करायला घ्यायचं आहे. जर जास्त वेळ राहिलं तर त्याच्या गाठी तयार होतात, त्यामुळे लगेच आपल्याला हे फास्ट करून घ्यायची आहे कृती. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. ह्याचा जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचे. तर इथे आपण जसं जसं हे मिक्स करत जाऊ तसं तसं हे घट्ट व्हायला लागतं आणि इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा गोळा तयार झालेला आहे. साधारण दोन मिनिटांमध्ये हा गोळा तयार होतो. वरती झाकण ठेवायचे आणि सहा ते सात मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचे, वाफवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता सहा ते सात मिनिट झालेले आहे. झाकण उघडून घेतलं. आता एका प्लेटमध्ये थोडंसं तेल टाकून हे व्यवस्थित प्लेटला लावून घ्यायचे. आता हे कोथिंबीर वडीचं मिश्रणसुद्धा छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर लगेच हे गरम गरम मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी गरम गरम मिश्रण आहे. हाताने जमत असेल तर तुम्ही हाताने हे थापून घेऊ शकता किंवा असं चमच्याने सुद्धा थापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी हाताने हे थापून घेतलेलं आहे. जर इथे अगदीच गरम लागत असेल तर हात आपला थोडासा पाण्यात बुडवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही वडीची जाडी पाहू शकता, साधारण अर्ध्या इंचापेक्षा जास्त इथे मी जाडी ठेवलेली आहे. हे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चौरस आकारामध्ये ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याचा आकार देऊ शकता. तर इथे मी अशा पद्धतीने ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्व वड्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा कोथिंबीरच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. ह्या तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे मी डीप फ्राय करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. जर स्लो फ्लेमवरती वड्या तळल्या तर त्या मऊ होतात आणि तुटल्या जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आणि अशा पद्धतीने कुरकुरीत वड्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशा कुरकुरीत आपल्या कोथिंबीर वड्या तळून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा खमंग कुरकुरीत कोथिंबीर वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी बनवत असताना एवढं लक्षात ठेवायचं, ज्यावेळी बेसन आपलं गरम गरम आहे त्याचवेळी आपल्याला वडी थापून घ्यायची, त्यामुळे वडी तुटली जात नाही, छान एकसारखी बनते. आणि ज्यावेळी आपण कोथिंबीर वडी तळायला घेतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्यात, त्यामुळे तेलामध्ये वड्या तुटल्या जात नाहीत. तर ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.